इथं जवळजवळ 20-25 वर्षापासून पाणी, गटारीचं पाणी, सर्व पावसाचं पाणी तुंबून राहतं आहे आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना, नगरसेवकांना, नगरपालिकेला, बऱ्याच लोकांना लेटर देऊनसुद्धा आमचं काम काही कोणी करत नव्हतं. तरी आमच्या एरियात हे विशाल पावशे हे आलेत आणि त्यांनी आमचं काम व्यवस्थित 7-8 दिवसात पूर्ण करून दिलं, गटारीचं काम करून दिलं आम्हाला. त्यांच्या स्वतःच्या खर्चाने त्यांनी आमच्यासाठी सर्व काही व्यवस्थित करून दिले आहे.
पाणी भरत होतं. आम्ही सगळीकडे जाऊन आलो, लेटर दिलं, कुणी काम केलं नाही. सांगतात तुम्ही मरा करा. आणि जनक साहेब आमच्याकडे सारखे येतात, ते पण कोशिश करून त्यांना आणलं. त्यांनी एका शब्दावर काम केलं, 8-9 दिवसात पूर्ण काम करून दिलं. काय एवढ्या 15-20 वर्षापासून आम्ही कोणी काय केलं नाही. आम्ही किती जागे लेटर दिलं पण कोणी काय ऐकलंच नाही. पाडलं. विशाल साहेब आले आमच्याकडे, त्यांनी केलं काम.